जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्याचं वातावरण पोलीस भरतीचं आहे आणि यामध्ये पोलीस भरतीची आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अपडेट काय आहे ते तर आपण जाणूनच घेणार आहोत. तरी पण काही मुलांचा प्रश्न असा होता, सर पोलीस भरती डिक्लेअर होणार झालेली आहे जवळपास, आता फॉर्म भरणे पण लवकरात लवकर सुरू होणार आहे, परंतु मैदानी चाचणीमध्ये काय बदल होणार आहे का? कारण अनेक जण मैदानी चाचणीमध्ये बदल बाबत सांग विचारत होते. म्हणून चला या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. मैदानी चाचणीमध्ये बदल होणार का, सोबतच काय अपडेट आलेले आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या आणि पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास लवकरात लवकर फ्री टेस्ट आपण डेली फ्री टेस्ट चालू करणार आहोत. याची अपडेट तुम्हाला एक ते दोन दिवसांमध्ये भेटून जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये टेस्ट मी अवेलेबल करून देणार आहे. त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. त्यासाठी चॅनलवरती त्याची माहिती दररोज भेटत राहील, त्यामुळे चॅनलवरती अपडेट राहा. आता आपण महत्त्वाचा विषय म्हणजे मैदानी चाचणीमध्ये बदल होणार का? बघा मित्रांनो, पुरुष आणि महिला या दोन गटांसाठी जे काही मैदानी चाचणी याच्या अगोदर किंवा आतापर्यंत घेत आलेले आहेत ते आहे म्हणजे सोळाशे मीटर रनिंग पुरुषांसाठी आणि महिलांसाठी आठशे मीटर रनिंग आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर शंभर मीटर रनिंग आहे आणि महिलांसाठी शंभर मीटर रनिंग आहे. इथं गोळाफेक आहे, ठीक आहे, इथं गोळाफेक आहे आणि महिलांसाठी देखील गोळाफेक आहे. आता याच्यामध्ये बदल होणार का? तर मित्रांनो, आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार कुठल्याही प्रकारचा बदल आतापर्यंत होणार नाही. जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ग्राउंडमध्ये बदल होणार नाही, या गोष्टीची काळजी घ्या. म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक या तीनच इव्हेंटची तयारी करायची आहे. महिलांसाठी सुद्धा आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक या तीनच इव्हेंटची तयारी करा. राहिला प्रश्न एस आर पी एफ चा, तर एस आर पी एफ मध्ये पण तीनच, एस आर पी एफ मध्ये पण तीनच तीनच इव्हेंट आहेत. एक म्हणजे पाच किलोमीटर रनिंग, दुसरं म्हणजे शंभर मीटर रनिंग आणि तिसरं म्हणजे गोळाफेक. बस हे दोनच तीनच इव्हेंट एस आर पी एफ मध्ये ॲज it is राहणार आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं चालक या पदासाठी, तर चालक या पदासाठी जे काही दोन इव्हेंट आहेत, एक म्हणजे सोळाशे मीटर पुरुषांसाठी, महिलांसाठी आठशे मीटर आणि दुसरा म्हणजे गोळाफेक. या ठिकाणी शंभर मीटर नाहीये. हे दोन इव्हेंट चालकसाठी आहेत. म्हणजे शिपाई असेल, चालक असेल किंवा एस आर पी एफ असेल, यांच्या मैदानीमध्ये शक्यतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के बदल होणार नाही. जर कुठल्याही ग्राउंडमध्ये बदल होत असेल तर ते किमान सहा महिने अगोदर आपल्याला कळतं की बाबा ग्राउंडमध्ये बदल हो होतोय किंवा होऊ शकतो. तर सहा महिने किमान अगोदर कळतं. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपल्याकडे आता वेळच नाहीये. पोलीस भरती जी आहे येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यापासून ऑनलाईन फॉर्म सुद्धा सुरू होऊन जाणार आहे.
आणि याच्यावरती डॉक्युमेंट वरती मी खास व्हिडिओ अपलोड केलेला आहे की डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते. आता महत्वाचे म्हणजे अपडेट काय आहे बघा, अपडेट विषयी आपण चर्चा करूया. तर बघा, पोलीस भरतीचं जे काही आराखडा आहे, आरक्षण सूचीबद्ध आराखडा आहे, म्हणजेच ज्यावेळेस पोलीस भरतीची जाहिरात पेपरामध्ये येते, न्यूजपेपरला येते किंवा ऑफिशियल वेबसाईटला येते, तर ते जाहिरात कशा पद्धतीने असायला पाहिजे किंवा जाहिरात फक्त पेपरामध्ये ऑफिशियल डिक्लेअर करण्याचा बाकी आहे, बाकी जाहिरात तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती राज्य राखीव पोलीस भरती पोलीस भरती गट दौंड ची जाहिरातचा आराखडा आलेला आहे. मी म्हणतोय जाहिरात ऑफिशियल प्रसिद्ध झालेली नाही, पण जाहिरात अशा पद्धतीने असणार आणि ही जाहिरात असणार आहे, या पद्धतीने अपडेट आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, लवकरच ऑनलाईन फॉर्म सुद्धा सुरू होऊन जातील आणि लवकरच ऑफिशियल वेबसाईट जी दिलेली आहे त्या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा तुम्हाला अपडेट मिळून जाईल. म्हणजेच आता तुमच्याकडे फार कमी दिवस राहिलेले आहेत आणि या कमी दिवसामध्ये तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची आहे. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे मुलांचा असा आहे की सर सप्टेंबर मध्ये फॉर्म भरणार, ऑक्टोबर मध्ये लगेच ग्राउंड सुरू होऊन जातील का? बघा, ऑक्टोबर मध्ये लगेच ग्राउंड सुरू होऊन जातील का? याच्यामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगेल की ऑक्टोबर या नोव्हेंबर शक्यता कमी आहे. ठीक आहे, शक्यता कमी आहे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ग्राउंड सुरू होतील म्हणून. का? कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे महानगरपालिकेचा इलेक्शन कदाचित डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबर मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये होऊ शकतो आणि त्याच्या अगोदर आचारसंहिता लागू शकते. म्हणजे शक्यतो ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये शक्यता कमी आहे की ग्राउंड सुरू होऊन जातील. शक्यतो ग्राउंड जे आहे ते जानेवारीमध्येच सुरू होऊ शकतात, जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुरू होऊ शकतात किंवा इलेक्शन संपल्यानंतर लगेच सुरू होऊ शकतात. पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होऊ शकतो, ही गोष्ट पण तेवढीच महत्वाची आहे. जर इलेक्शन पुढे ढकललं तर तुमचं कदाचित ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये सुद्धा ग्राउंड सुरू होऊ शकतो. मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची, बाबांनो, ऑक्टोबर मध्ये ग्राउंड होऊ द्या किंवा डिसेंबर मध्ये होऊ द्या किंवा जानेवारी मध्ये होऊ द्या, आपण तयारी करत आहोत आणि आपली तयारी मात्र झाली पाहिजे. तुम्ही जर वर्षभरापासून प्रॅक्टिस करतायत तर तुमच्या मनामध्ये अजिबात भीती नसली पाहिजे की ग्राउंड या महिन्यात सुरू होतोय किंवा पुढच्या महिन्यात सुरू होतोय, काहीच गरज नाही. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. एवढ्या वर्षभरापासून तुम्ही प्रॅक्टिस करतायत, आता आता काहीच फरक पडत नाही. तुम्ही डेमो परीक्षा दिल्या असाल किंवा याच्या अगोदर ग्राउंड टेस्ट दिलेली असेल, त्या टेस्टमध्ये जर तुम्ही जर टेस्ट देऊ शकतात तर तुम्ही पोलीस भरतीची परीक्षा सुद्धा देऊ शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि टेन्शन घेऊन कुठलंही काम करू नका. बस आतापर्यंत जे करत आलेले आहात ते करत राहा. लक्षात ठेवा, ग्राउंडमध्ये आपल्याला सोळाशे मीटर आउट ऑफ बनवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त मार्क तुम्हाला आठशे मीटर मध्ये आणि सोळाशे मीटर मध्ये कसं मिळवता येईल या गोष्टीकडे कॉन्सन्ट्रेशन ठेवा. राहिला प्रश्न गोळा, गोळा आणि सोळाशे हे दोन इव्हेंट आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा. जर तुमचे हे दोन इव्हेंट आउट ऑफ झाले तर तुमचा स्कोर आरामात पंचेचाळीस ते सत्तेचाळीस मार्कापर्यंत जातो. मग या दोन इव्हेंट खूप महत्वाचे आहेत, त्याच्यावरती फोकस करा, त्याच्यावरती काम करा, प्रॉपर डाएट करा, प्रॉपर प्रॅक्टिस करा. मी एवढंच सांगेल. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ बद्दल किंवा पोलीस भरतीबद्दल तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.